शिंदेंच्या शिवसेनेच्या लोकसभा उमेदवारांची यादी भाजप हायकमांडकडे सादर होणार आहे. मुख्यमंत्री शिंदेंनी भाजप हायकमांडकडे तेरा नावांची ही यादी दिली आहे असं समजतंय. भाजप हायकमांड सोबतच्या चर्चेनंतर जागा आणि उमेदवारांची घोषणा होणार अशी माहिती कळतीये. शिंदेंच्या शिवसेनेकडून उमेदवारांची जी यादी आहे ती भाजप हायकमांडकडे पाठवली गेली अशी माहिती समजतीये. आणि आता या वरिष्ठांसोबत चर्चा झाली, त्यांच्याकडून एका शिक्कामोर्तब झालं की मग उमेदवारांच्या नावांची घोषणा होऊ शकते. प्रतिनिधी शिवाजी सध्या आपल्याशी जोडले गेले आहेत, या संदर्भात आणखी तपशील त्यांच्याकडून घेऊयात. शिवाजी, काय नेमके याबाबतचे तपशील? आज महत्त्वाची बैठक होती शिंदेंच्या शिवसेनेच्या आमदार खासदारांची आणि दुसरीकडे आपल्याला समजते की ही यादी आता भाजप हायकमांडकडे गेली आहे, कधीपर्यंत नावं फायनल होऊ शकतात?
युती धर्म म्हणून ही यादी पाठवण्यात आलेली आहे.
हम्म हम्म
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी सर्वांनी एकत्रितपणे निवडणूक लढावी आणि सर्वांच्या सर्वच पक्षाच्या जे आमदार खासदार होण्यासाठी सर्वांनी मदत करणं अपेक्षित आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणताही खासदार जर निवडून यायचा असेल तर त्या ठिकाणच्या आमदारांनी देखील मदत केली पाहिजे इतर पक्षांच्या, म्हणून भाजपशी सल्लामसलत केलं जात आहे.
जी
आणि जर आपण पाहिलं तर सर्वेमध्ये भाजप Shinde गटाचे अनेक खासदार पिछाडीवरती आहेत. अशा परिस्थितीमध्ये भाजपचा सल्ला महत्त्वाचा आहे आणि भाजपची यंत्रणा ही मोठी आहे.
हम्म हम्म
त्या दृष्टिकोनातून Eknath Shinde त्यांच्याशी सल्लामसलत करत आहेत, कारण एखाद्या उमेदवाराला जर एखाद्या मतदारसंघामध्ये भाजपच्या आमदारांकडनं विरोध झाला तर त्याचा फटका मोठा युती युतीला बसू शकतो, Shinde गटाला बसू शकतो.
हम्म
त्या दृष्टिकोनातून Shinde गट खास करून प्रयत्न करताना पाहायला मिळत आहे. आणि आता ही यादी जी आहे दिल्लीकडे पाठवण्यात आलेली आहे. महाराष्ट्रात उर्वरित ज्या जागा आहेत आणि युतीची जी घोषणा आहे युतीच्या उमेदवाराची ही दिल्लीतून होऊ शकते.
हम्म
यासाठी Eknath Shinde कदाचित दिल्लीत येऊ शकतात, कारण प्राथमिक चर्चा ह्या तेरा नावावरती आतापर्यंत झालेली आहे. त्या मात्र यातील काही खासदारांच्या नावावरती अद्यापपर्यंत दिल्लीतून ग्रीन सिग्नल मिळालेला नाहीये.
हम्म
आणि Eknath Shinde यांना देखील माहिती आहे की त्यांचे काही खासदार जे आहेत ते पिछाडीवरती आहे, त्यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी आहे, त्यामुळे त्यांचे पत्ते जे आहेत ते कट केले जाऊ शकतात.
हम्म
आणि आता हे पत्ते Eknath Shinde यांनी कट केले तर कदाचित ते खासदार जे आहेत ते नाराज होऊ शकतात. त्यामुळं हे थेट दिल्लीतून सांगण्यात आलेलं आहे. हे सांगण्यासाठी Eknath Shinde यांनी कदाचित ही यादी दिल्लीत पाठवली असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
हम्म
आता उद्या आज ही एक बैठक राजधानी दिल्लीमध्ये होईल आणि त्यावरती निर्णय होणं अपेक्षित आहे.
हम्म जी शिवाजी, मात्र ही जी यादी आता भाजप हायकमांडकडे गेली आहे त्याच्यामध्ये नेमकी कुणाची नावं आहेत हे कळू शकलंय का?
सध्याचे जे विद्यमान खासदार आहेत Eknath Shinde यांच्यासोबत, त्या सर्वांची यामध्ये नावं आहेत आणि त्याला रिप्लेस काही नावं होऊ शकतात अशी माहिती सध्या मिळताना पाहायला मिळते.
हम्म जी निश्चित. आणि एकंदरीत या संदर्भातल्या आता अधिकृत घोषणा होतील तेव्हा चित्र आणखी स्पष्ट होईल. शिवाजी, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.